जिल्हाध्यक्षांनी जे सांगितलं तेच घडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला फार चिंता करायचं काय काम आहे.
तर महापालिकेचा गटनेता कधी निवडला जाणार आणि पुण्यामध्ये कधी? कारण का मुंबईमध्ये गटनेता निवडल्यामुळे महापौर निवडीवर लांबणीवर पडले.
काय म्हटलं मुंबईचं काय म्हणतं?
मुंबईत गटनेता निवड केल्यामुळे महापौर पदाची निवड लांबणीवर पडली. सोलापूरचा गटनेता कधी निवडला जाणार आणि काय नाव वगैरे निश्चित झाले?
सोलापूरच्या गटनिवडीची गटनेता निवडीची प्रक्रिया चालू आहे. सोलापूर शहराचा गटनेता लवकरच निवडला जाईल, त्यामुळं कुठलीही महापौर निवडीची प्रक्रिया लांबणार नाही. जे टाईमलाईन निवडणूक आयोग ठरवून देईल महापौर निवडीचं, त्या टाईमलाईनमध्ये महापौर निवड होईल आणि सोलापूर शहराला एक चांगला महापौर देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू. आमच्याकडे खूप चेहरे आहेत की ज्यांच्यामध्ये प्रचंड क्षमता काम करण्याची आहे आणि तो आमच्या पुढं आव्हान आहे की यातल्या एका मजबूत चेहऱ्याला या शहराचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी.